नमस्कार. आई वडिलांच्या वियोगाचे दुःख ठेवून मनात हसतमुखाने प्रवेश केला मी रावांच्या जीवनात. नीलवर्णी आकाशात शोभते चंद्राची कोर, रावसारखे पती मिळाले भाग्य लागतं थोर. बकुळीची फुले सुकले तरी हरवत नाही गंध, टिंबाटिंबा रावांसाठी माहेर सोडले तरी राहतील मनात स्मृतिबंध. पेटी वाजे तबला वाजे मंजू वाजे बासरी, टिंबाटिंबा रावांच्या सप्तसुरांना साथ मिळाली हसरी. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते टिंबाटिंबांची सून. बागेत फूल गुलाबाचे माझ्या मनात नाव टिंबाटिंबा रावांचे. दीनदुबळ्याचे गाणे परमेश्वराने ऐकावे, टिंबाटिंबा रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. एक दिवस अचानक आला एक घोडेस्वार, श्वेतरंगी घोड्यावर रावच होते ते जादूगार. नवरीचे नवीन मजेदार उखाणे, सुंदर माझे घर त्यात रावांचा मधुर स्वर, दोघे मिळून फुलवतोय संसाराचा भरभरून बहर. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिच्छा, सात जन्म टिंबाटिंबा राव माझे पती राहो हीच माझी इच्छा. खानदेशी माती टिंबाटिंबा राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. सागरात सरिता जीवनात ज्योती, टिंबाटिंबा राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. लहानात मुले असतात खूप गोजीरवाणी, टिंबाटिंबा राव माझे संग्राम आणि मी त्यांची देवयानी. गुलाबाचे फूल मधोमध असते पिवळे, टिंबाटिंबा राव दिसतात कृष्णासारखे सावळे. येत होती जात होती घड्याळात पाहत होती, घड्याळात वाजले एक, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते टिंबाटिंबांची लेक. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, संदेशाची आवड असेल तर मोबाईल सुंदर, फुले असेल तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर. टिंबाटिंबा रावांबरोबरच सगळी नाती मनापासून जपते म्हणून सासर सुंदर. लेक लाडकी कुणाची आईबापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची टिंबाटिंबा रावांची. साजूक तुपाच्या करते पुऱ्या, टा टाकते पाट करते ताट, राव बसले जेवायला समय लावते तीनशे साठ. विटावर विटा सात विटा, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते सगळी आता फुटा. पानोपती फुल मा फुलावे त्यात घरी रंग भरावे, टिंबाटिंबा रावांचे प्रेमसवासा अस्तित्व माझे विसरावे. जीवनाच्या सागरात पती पत्नीची नौका, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साथ, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. महादेवाच्या मंदिराला बेल वाहते वाकून, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. लाल मणी तोडले काळे मणी जोडली, टिंबाटिंबा रावांसाठी आई वडील सोडले. पिंड्यावर पिढे पाच पिढे, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांपुढे. केंद्रात केंद्र दूध केंद्र, माझ्या नशिबात पडलं हे काळं चिचुंद्र. ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी घरभर, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, टिंबाटिंबा राव गेले कामाला मला नाही करमत. रंगीत कपाटात जपानी बाहुली, टिंबाटिंबा रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. मुंबई ते पे पुणे पेरला होता लसूण, टिंबाटिंबा राव गेले थकून आणा त्यांना पालखीत बसून. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, टिंबाटिंबा गप्प बसा नाही तर देईन ठोस ठोसा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.